रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घेतलेलं नाही. मात्र हाके असतील, इतर देखील नेते असतील, छगन भुजबळांची नाराजी कालची पाहायला मिळाली. त्यामुळे येणाऱ्या काळात ओबीसी वर्सेस मराठा असा संघर्ष आणि युतीमध्ये दिसून येईल का? कारण युतीमध्ये असणारे छगन भुजबळ एकीकडे नाराज दिसून येत आहेत.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व मंत्री छगन भुजबळ साहेबांची काही नाराजी असेल तर ती आम्ही दूर करू. माननीय मुख्यमंत्री मराठा समाज नाही तर ओबीसी समाजाच्या प्रती देखील अत्यंत संवेदनशील आहेत. मंत्रिमंडळामध्ये त्वरित ओबीसी समाजाच्या प्रश्नावरती एक उपसमिती नेमण्यात आली. त्या उपसमितीचं अध्यक्षपद माजी प्रदेशाध्यक्ष व मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री माननीय बावनकुळे साहेबांना देण्यात आलं. त्या उपसमितीमध्ये भारतीय जनता पार्टीकडनं ज्येष्ठ मंत्री माननीय गणेश नाईक साहेब असतील, माननीय पंकजाताई मुंडे असतील, माननीय अतुल सावेजी असतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं माननीय दत्तामामा भरणे साहेब असतील, ज्येष्ठ नेते आमचे छगन भुजबळ साहेब असतील आणि शिवसेनेकडनं गुलाबराव पाटील साहेब असतील किंवा संजय राठोड साहेब असतील, अशी ही समिती आहे. आणि महायुतीचं सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशा प्रकारचा संघर्ष होऊ देणार नाही. मराठा समाजाला देखील त्यांच्या न्यायाचं आरक्षण देण्याचं काम हे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी अशा कुठल्याही प्रकारचा संघर्ष महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार होऊ देणार नाही.
मात्र विरोधक म्हणून संजय राऊतांनी एक गौप्यस्फोट केला आहे. छगन भुजबळ यांना राष्ट्रवादीकडून मंत्रिमंडळात घेतलं आहे, मोदींनी सांगून त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे. त्यातच जर भुजबळ यांना वाटत असेल समाजावर अन्याय झाला तर भुजबळ हे राजीनामा देणार का? तसेच मंडळाच्या विषयावर मुद्द्यावर तुम्ही शिवसेना सोडली होती. बाळासाहेब म्हणाले होते की शिवसेना जातीपातीचं राजकारण करणार नाही, शिवसेना सोडली होती, आता तुम्ही मंत्रिमंडळ सोडणार का, असा सवाल त्यांनी केलेला आहे.
माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ज्येष्ठ मंत्री माननीय छगन भुजबळ साहेब हे सातत्याने ओबीसी समाजाच्या प्रश्नावर आपला आवाज उठवत असतात. मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या सांगण्यावरनं मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना मंत्रिपद दिलेलं आहे.
भांडूपचा भोंगा जो 10 वाजता रोज कर्कश आवाजामध्ये बोलतो, यांनी आपल्या पक्षातील स्थितीबाबत अधिक आत्मचिंतन केलं तर ते शिवसेना उबाठासाठी चांगलं राहील.
सर, मिलिंद
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचा एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय आणि अत्यंत खोडसाळपणे त्या व्हिडिओमध्ये DYSP Anjali Prakash यांना त्यांनी झापल्याबद्दलची एक चुकीची बातमी चालली. वस्तुस्थिती अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू गाव इथे समस्त तिथले शेतकरी तहसीलदारांच्या कारवाईविरुद्ध एकत्र आले होते. त्यावेळेला DYSP Anjali Prakash तिथे उपस्थित होत्या आणि एका प्रोबेशनरी IPS अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार कोण अशा प्रकारचा प्रश्न जर एक अधिकारी विचारत असेल तर हे देखील चुकीचं आहे. माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांना एवढंच सांगितलं की कारवाई थांबवावी, तशा प्रकारच्या सूचना माझ्या फोन आल्याच्या ह्या तहसीलदारांनाही द्यावा. शेवटी लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज, त्या शेतकऱ्यांचा आवाज, त्या शेतकऱ्यांची बाजू देखील ऐकणं हे जनतेतनं निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की माननीय अजितदादा पवार साहेब अत्यंत स्वच्छपणे कठोर निर्णय घेतात. कुठल्याही चुकीच्या गोष्टीची समर्थन हे माननीय अजितदादा पवार साहेब करत नाहीत. केवळ शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेवीपर्यंत ती कारवाई थांबवावी अशा प्रकारचे त्यांचे निर्देश होते. पण हे देखील चुकीचं आहे. DYSP स्तराच्या एखाद्या अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत हे माहीत नसणं देखील बरोबर नाही.
नक्की एकंदरीत प्रकार जो होता ती कारवाई संदर्भात तो तहसीलदारची नक्की काय शेतकऱ्यांना तिकडच्या लोकांना त्रास द्यायची भूमिका होती, त्यामुळे घराणं जे ते शेतकऱ्यांनी दादांकडे मागवलं.
त्या गावातील सर्व शेतकरी हे तहसीलदारांच्या अन्यायकारक कारवाईविरुद्ध एकवटले होते आणि त्यामुळे त्या कारवाईला आमचं म्हणणं ऐकून घ्यावं यासाठी माननीय अजितदादा पवार साहेबांनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन दे मला, तोपर्यंत कारवाई थांबवावी अशा प्रकारचे निर्देश दिले होते. कुठेही वरिष्ठ DYSP असलेल्या महिला अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली किंवा चुकीचं बोललं, हा अजितदादा पवार साहेबांचा स्वभाव नाही.
सर, राष्ट्रवादी पक्ष या संदर्भात काय कठोर भूमिका घेणार का? अशा संदर्भातल्या तहसील असतील या DYSP असतील अशा अधिकाऱ्यांना संदर्भात काय पाऊल उचलणार का?
नाही, माननीय अजितदादा पवार साहेब संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, म्हणजे अत्यंत स्पष्टपणे ते आपली भूमिका मांडत असतात. कुठलंही चुकीचं काम करण्यासाठी कुठल्याही अधिकाऱ्याला माननीय अजितदादा पवार साहेब कधीही फोन करत नाहीत. कार्यकर्ता चुकला असेल तर त्याच्यावरही कारवाई करा, अशा प्रकारचा स्वच्छ आणि थेट स्वभाव हा माननीय अजितदादा पवार साहेबांचा असतो.
सर, गेल्या का असेल इतर ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी अशा आंदोलकांना या ठिकाणी येऊ नये असंच या पत्राचा उल्लेख आहे. मात्र कुठेतरी रोहित पवार यांचं म्हणणं आहे की या पत्राच्या मार्फत गृह खात्याचे कपडे काढण्याचं काम हे शिंदे करत आहेत.
मला माहीत नाही की मिलिंद देवराजींनी राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांना विचारून अशा प्रकारचं पत्र दिलंय का? कारण मला वाटत नाही की त्या पत्रातील मसुद्याशी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब देखील सहमत असतील. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे, त्यामुळे मुंबईमध्ये आंदोलन करणं हा प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अधिकार आहे. मराठा आंदोलन देखील अत्यंत संयमाने, शांतपणे त्यांचे नेते मनोज जरांगे पाटील साहेबांनी केलं आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्या गृह खात्याच्या मार्फत मुंबई पोलिसांनी अत्यंत संयमपणे आणि शांतपणे हे संपूर्ण आंदोलन कुठेही न चिघळता, कुठेही लोकांना त्रास न होता हे व्यवस्थितरित्या मुंबई पोलिसांनी हाताळलं. आणि त्यामुळे मला माहीत नाही की मिलिंद देवरा यांनी दिलेलं पत्र कितपत उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्याच्याशी सहमत असतील, पण मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला मुंबईमध्ये येऊन लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे.
मात्र तो GR आता होळी करून फाडल्याचं काम आता OBCकडनं केलं जात आहे. मग हाके असतील या इतर
असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाच्या असलेल्या हक्काचं आरक्षण देण्याचं काम पहिल्यांदा देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं होतं, हायकोर्टामध्ये टिकवण्याचं काम देखील केलं होतं आणि आत्ता देखील हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण देण्याचं काम हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. हैदराबादच्या गॅझेट संदर्भात काढलेल्या GR विरोधात भुजबळांनी कोर्टात जाण्याची तयारी दर्शवली आहे. सोमवार किंवा मंगळवारी कोर्टात जाण्याचा विचार असल्याचं भुजबळ देखील म्हणतात.
त्या GRचा आम्ही अभ्यास करू, वकिलांमार्फत तो समजून घेऊ त्यातले बारकावे आणि मग निर्णय घेऊ, अशा प्रकारचा वक्तव्य हे माननीय भुजबळ साहेबांनी केलेलं.
सर, GSTमुळे मोठा दिलासा मिळाला आहे. विरोधकांना एक प्रकारची चपराकच म्हणावी लागेल का? विरोधकांनी आतापर्यंत मोदी असेल इतर या ठिकाणी पंतप्रधानांवरती ताशेरे ओढले.
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक मोठा दिलासा भारतातील तमाम भारतीयांना दिला आहे. GST 18%, 12%वरनं 5% हा स्लॅब बदलून खूप मोठा दिलासा हा भारतीयांना दिला आहे. शाळेत जाणाऱ्या पेन्सिल असतील, वह्या असतील, कंपास बॉक्स असेल, अशांवर तर 0 GST हा माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला आहे आणि म्हणून त्यांचं करावं एवढं कौतुक आणि अभिनंदन कमी आहे.
विमामध्ये देखील काय GSTचा बदल?
अनेक शेतीचे ट्रॅक्टर असतील, उपकरणं असतील, ट्रॅक्टरचे पार्ट्स असतील, टायर असतील, ठिबक सिंचन असेल, मेडिक्लेम असेल, तुमचं खाण्याचे पदार्थ असतील, ह्या भरपूर साऱ्या वस्तूंवर GST हा कमी करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारताला आत्मनिर्भर बनण्यासाठी जी चालना, जी अर्थव्यवस्थेला चालना द्यावी लागते, ही या GSTच्या सवलतीमुळे नक्कीच मिळणार.
काय वाटतं, निवडणूक पाहता बिहारची असेल त्यानंतर एकीकडे लादला गेलेला आहे, त्यामुळे अशा गोष्टी बघूनच सुद्धा GST.
GSTचा टॅक्स स्लॅब हा संपूर्ण भारतामध्ये लागू होणार आहे, केवळ एका राज्यामध्ये नाही. त्यामुळे बिहारच्या निवडणुकींचा आणि ह्या GSTच्या सवलतींचा सुताराम संबंध नाही. दुर्दैवाने देशाच्या हिताचा एवढा मोठा निर्णय होत असताना बिहारच्या राजकारणाचा चष्मा लावून जी काय आलोचना विरोधक करतायत ही अत्यंत दुर्दैवी.
पण टर्फला या उत्तर.
काय?
शरद पवार गटाचे माजी नगरसेवक अमित सराय या पद्धतीने शरद पवार गटाचे अनेक जे माजी नगरसेवक आहेत ते वेगवेगळ्या पक्षामध्ये जात आहेत.
त्याबद्दल त्यांच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे फार मोठे नेते ठाण्यात राहतात, त्याबाबतची भूमिका ते स्पष्ट करतात.
त्यांचं म्हणणं आहे काहीतरी शिवसेनेत मध्ये काय वाद झाला होता विकासाच्या मुद्द्यावरती आणि स्थानिक कार्यकर्त्यांमुळे आग्रहामुळे आता भाजपमध्ये.
त्यांच्या पक्षातल्या गेलेल्या माणसावर बोलून फार त्यांच्या पक्षाला मला महत्त्व द्यायचं नाही.
सर, त्यांच्याच पक्षातले आता महायुतीमध्ये आलेले आहेत, त्यांचं कशा प्रकारे स्वागत करणार तुम्ही?
शेवटी महायुतीमध्ये आले असतील भारतीय जनता पार्टीमध्ये तर त्यांचं स्वागत करतो, पण त्यांच्या पक्षातनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातून जो कोणी जात असेल त्यांच्या पक्षाची भूमिका ठाण्यातील कलाकार, नकलाकार ज्यांना मी म्हणतो ते ती भूमिका मांडतील.